नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्यातील शाळांमध्ये पहिली इयत्तेपासून हिंदी भाषा ही अनिवार्य करण्याच्या सरकारच्या निर्णयावर राजकीय आणि सामाजिक वर्तुळात पडसाद उमटत आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात शैक्षणिक वर्ष 2025-26 पासूनच म्हणजे यंदापासूनच अंमलबजावणी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज ठाकरे यांनी याला विरोध केला असून खपवून घेणार नसल्याचा इशारा दिलाय. तसंच आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही आहोत असं राज ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं होतं. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज ठाकरे यांना अप्रत्यक्षपणे टोला लगावलाय. सध्या समोरच्या राजकीय पक्षांना मुद्दा राहिलेला नाही, काम नाही, ते असले वाद घालतात आणि त्यातच वेळ घालवतात, असा टोला त्यांनी राज ठाकरेंना लगावलाय, असं अजित पवार यांनी म्हटलंय. ते शुक्रवारी पिंपरी चिंचवडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. नेमकं काय म्हणालेत अजित पवार पाहूयात.
नवीन पिढीला महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्याला मराठी आलंच पाहिजे. त्याचबरोबर भारतामध्ये अनेक राज्यांच्यामध्ये हिंदी पण चालतं. काही जण म्हणतात ती राष्ट्रभाषा आहे, पण त्याच्यावर वाद आहे. मला त्या वादात शिरायचं नाही. हे बाकीच्यांना सध्या कुणाला उद्योग नाहीत ना, काम नाही ना, ते असले वाद काही ना काही घालतात आणि त्याच्यातच ते वेळ घालवतात.
आंदोलन करणार आहेत आज सगळे ते.
आणि इंग्रजी ही जगात बहुतेक देशामध्ये चालते, त्याच्यामुळं ती पण भाषा आली पाहिजे. अशा तिन्ही भाषेला महत्त्व आहे, पण शेवटी आपली स्वतःची मातृभाषा तिला नंबर 1चं स्थान आहे.
असा एक आरोप होतो की संघाला हिंदी राष्ट्र बनवायचं आहे, हिंदू राष्ट्र नाही, तर त्यामुळे मग हे सगळं RSS आले.
मी सांगितलं ना, आज समोरच्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांना कुठला मुद्दा राहिलेला नाही.
Bureau report, Maharashtra news 24.